नमस्कार. इंदूने गोपाळला चांगलंच सुनावलेलं असतं. इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ एक नंबरचा भित्रा आहेस तू, भित्रा. मुळात तुझी लायकीच नाहीये माझ्यासमोर उभं राहायची. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तुला काय वाटलं मी घाबरलोय? पण मी का घाबरेन? तेव्हा लगेच इंदू बोलते, कारण तुला माहिती आहे अधोक्षज दिग्रजकर ही निवडणूक जिंकणार आणि तू मात्र तोंडावर आपटणार. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हा तुझा गैरसमज आहे, कारण काहीही झालं तरी सुद्धा अधोक्षजला मी ही निवडणूक जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू बोलून काय उपयोग होणार आहे, कारण तुला स्वतःला सुद्धा माहिती आहे काही झालं तरी अधोक्षजच ही निवडणूक जिंकणार. तेव्हा मात्र गोपाळ त्याच्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ वेळीच स्वतःला सावर, कारण तुझं वागणं खरंच खूप चुकीचं होत चाललंय. मला तर तुझ्या वागण्याचा खूप राग येतो गोपाळ, पण काय करायचं तेच कळत नाही. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा निवडणूक मीच जिंकणार आणि जेव्हा तुझा अधोक्षज हरेल तेव्हा सुद्धा तू असंच बोलशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, काय बोलायचं आहे मी, काही बोलायची गरज नाही, कारण माझा विठुराया जे योग्य तेच करणार. माझा विठुराया कधीच काही चुकीचं करूच शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र चांगलाच धक्का गोपाळला बसतो आणि गोपाळ तिथून निघून गेलेला असतो. गोपाळ तिथून निघून गेल्यानंतर इंदू स्वतःशीच बोलते, गोपाळ असं का वागतोय? गोपाळचं तर वागणंच मला कळत नाही. तर गोपाळचं आता हे वागणं मला सुधारावं लागणार, कारण त्याच्या या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. तर इकडे मोठ्या बाई विंजे सरकारांना म्हणत असतात, काहीही काळजी करायची गरज नाही, आता सगळं काही व्यवस्थित होणार, तुम्ही फक्त बघाच आता नक्की काय होतंय ते. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, म्हणजे? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्हाला माहिती आहे ना, तो मोहितराव आता पिसाळला असेल, तो जेलमध्ये तर गेलाच असेल, पण आता नक्कीच तो जेव्हा जेलमधून बाहेर सुटेल ना तेव्हा मात्र या इंद्रायणीचं काही खरं नाही. या इंद्रायणीला तो चांगलाच धक्का देणार, त्याची लायकी दाखवणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच हसत असतात. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही या इंद्रायणीला हलक्यात घेऊ नका. सासूबाई बघितलं ना तिने काय केलं ते, तुम्ही जरा तरी विचार करा. सासूबाई खरं सांगायचं तर मला असं वाटतं की आपण तिच्या वाटेला नाही गेलो तर बरंच होईल.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही घाबरत असाल तिला, मी घाबरत नाही. मला तिला घाबरण्याची गरजच नाही मुळात. ती काय लायकीची मुलगी आहे ते मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नारायणीताई खूपच चिडलेली असते. विंजे सरकार घराबाहेर जात असतात, तेवढ्यात नारायणीताई मोठ्याने बोलते, अहो थांबा, अहो का असं वागताय तुम्ही? का इंद्रायणी आणि अधोक्षजच्या संसारात ढवळाढवळ करताय? तुम्हाला हे असं वागून काय मिळतंय? प्लीज हे असं वागू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे सगळं काहीच बिनसतंय. कोण समजतेस? आणखीन एक गोष्ट, तुला माझ्याशी असं काही बोलण्याची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, पुरे, तुम्हाला जरासुद्धा लाज वाटत नाही, जरासुद्धा? अहो असं वागून तुम्हाला काय मिळतं काय? मला खरं तर तुमच्या या स्वभावाचा खूप राग आलाय. तुम्ही इंदू आणि अधोक्षजच्या संसारात ढवळाढवळ, प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला तर लागलाय, पण इंदू आणि अधोक्षजच्या नात्यावरती काही परिणाम झालेला मला चालणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं तोंड आवरतं घ्या. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, ताई प्लीज शांत बस, ताई तू जर का शांत बसलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, काय चाललंय? नारायणी, तुझी हिंमतच कशी झाली जावई बापूंशी असं काही बोलायची? नारायणी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला असं वागायची गरजच नाहीये. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, आता सगळं काही संपलंय आणि ए नारायणी, या परक्या मुलीसाठी तू कशाला विषय ताणतेस ग? प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर आणि मला हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं वाटेल. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, विषय बंद करायचा? विषय बंद करायचा म्हणजे काय करायचं? मला तर तुमच्याशी बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, नारायणी तू असं का वागतेस? असं वागून तुला काय मिळणार? तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुमच्या मुलीला सांगा तिच्या तोंडाला कुलूप लावायला, कारण माझ्याशी असं वागलेलं अजिबात चालणार नाही.
तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग येतो आणि मोठ्या बाई म्हणतात, नारायणी जावई बापूंची माफी माग. तेव्हा नारायणी बोलते, नाही, मी कोणाचीही माफी मागणार नाही. मी एकच सांगेन, प्लीज हे सर्व थांबवा. आणि हो, तुम्ही दोघांनीही लक्षात ठेवा, इंदू आणि अधोक्षजच्या संसारात जर का लुडबुड केली, त्यांच्या आयुष्यात जर का मुद्दामून डोकावून बघण्याचा प्रयत्न केला तर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. आई, तुला माझ्या आयुष्याची वाट लावायची होती, तू लावलीस, पण जर का मुद्दामून तू इंदूच्या संसारात लुडबुड करण्याचा प्रयत्न करत असशील तर तुझा हा प्रयत्न इथल्या इथे थांबव, कारण मला तुझी ही गोष्टच पटत नाहीये, मला तुझं हे वागणंच कळत नाहीये. प्लीज आई, तू इथून आत्ताच्या आता निघून जा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नारायणी तू नाही मला सांगायचं मी काय करायचं ते. तेव्हा मात्र नारायणी खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला म्हणते, आई तू जर का चुकीचं वागत असशील तर मी तुझ्याशी या भाषेत बोलणारच. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता सगळं काही संपलंय. तेव्हा लगेच नारायणी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आई शेवटचं सांगते, पुन्हा असं करू नका, त्या मोहितरावच्या नादाला लागू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, नारायणी अगं तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा काही उपयोग होणार नाहीये, सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र नारायणीला खूपच राग आलेला असतो. शेवटी नारायणी तिथून निघून जाते. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई स्वतःला सुधार, तुझं वागणं बदल पहिल्यांदा. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्या बाईंकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी मोठ्या बाई सुधारतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.